गीताई महिला नागरी सहकारी पतसंस्थेचा शब्र एकशे आठ वेदाचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते उद्घाटन. गीताई महिला नागरी सहकारी पतसंस्थेचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी वसमत विधानसभेचे आमदार राजू पाटील नवघरे, माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा, डॉक्टर एस एम कॅतमवार, तालुका प्रमुख राजू चापके, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सदस्य सौ रत्नमालाताई शिंदे, प्रतिष्ठित व्यापारी राजेश गवळी, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सुभाष लालपोतू, शिवेश्वर बँकेचे संचालक बालासाहेब महागावकर, जगद्गुरू पतसंस्थेचे अध्यक्ष सुभाष भोपाळे यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व व्यापारी क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी संस्थेच्या संचालकांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी संस्थेच्या उपाध्यक्षा स्वाती निलेश गवळी काय म्हणाल्या पहा.
अ, नमस्कार, माझं नाव स्वाती निलेश गवळी. आज आमच्या गीताई महिला महिला नागरी स- सहकारी पतसंस्थेचं ओपनिंग झालेलं आहे आणि तेही ओपनिंग वेदाचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि अ, त्या ओपनिंगसाठी सर्व संचालक मंडळ मोठ्यांचा सर्वांच्या आशीर्वादाने आज ओपनिंग झालेली आहे. तर अ, यासाठी सर्व महिलांना आणि सर्व नागरिकांना एक अ, सुविधेचं अ, मार्ग म्हणजे सुविधेचं स्थान झालेलं आहे. आमच्या आमच्या बँकेमध्ये म्हणजे गृह कर्ज, परत अ, सोने तारण कर्ज, मासिक योजना ह्या खूप अ, सुविधा आहेत आणि खास महिलांसाठी म्हणजेच की त्यांना अ, कर्ज भेटेल त्यांचे छोटे मोठे उद्योग सुरू करण्यासाठी किंवा याच्यासाठी आमची बँक खूप सहकार्य करेल त्यांच्यासाठी.
काय काय सुविधा असणार आहे? कितीपर्यंत कर्ज भेटेल?
अ, आमच्या बँकेमध्ये सुविधा आहेत गृह गृह कर्ज, सोने तारण कर्ज, परत पर्यटन कर्ज राहील, अ, त्यामध्ये मासिक योजना, मुदत ठेव योजना, ह्या खूप आणखीन अशा योजना आहेत जे की अ, आपल्या नागरिकांना मदत करतील.